ऐतिहासिक किल्ले रायगडावरती दरवर्षी लाखो पर्यटक, शिवभक्त येत असतात. याशिवाय शैक्षणिक सहली देखील मोठ्या प्रमाणात असतात. यापूर्वी गड चढताना किंवा उतरताना अनेक अपघात झाले आहेत. रायगड किल्ल्याच्या परिसरात असलेल्या वाडी वस्त्या दुर्गम भागात आहेत, त्यामुळे त्यांना पाचाड किंवा महाड येथे उपचारासाठी दाखल व्हावे लागते. हा वेळ वाचवण्यासाठी महाड औद्योगिक वसाहतीमधील Vinati Organics Limited company, Mrs Kavita Vinod Saraf foundation Mumbai यांच्यातर्फे किल्ले रायगड विभागातील नागरिकांकरिता रुग्णवाहिका देण्यात आली आहे. ही रुग्णवाहिका Jansamvad Rural Development and Welfare Association या संस्थेकडे देण्यात आली असून मंगळवारी कंपनीच्या प्रांगणामध्ये कंपनीचे प्रमुख व्यवस्थापक महेश पुरोहित यांच्या हस्ते ही रुग्णवाहिका सुपूर्द करण्यात आली.
एक पहिली गोष्ट म्हणजे महाड हे माझं स्वतःचं गाव आहे, मी इतकी वर्ष इथे राहिलेलो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विनती ऑर्गॅनिक्स जी कंपनी आहे ती 1989 पासून ह्या एरियात कार्यरत आहे आणि CSR म्हटलं आणि कुठलाही जर चांगला CSR असेल तर विनती कधीच मागे होत नाही. तर एक जर रायगडला जर आपण अशी ॲम्ब्युलन्स, जर एक निलेश पवार साहेबांनी एक रिक्वेस्ट केली होती की आम्हाला अशी ॲम्ब्युलन्स पाहिजे तर तुम्ही देऊ शकाल का, तर त्यावेळी आम्ही लगेच हे सांगितलं की आम्ही देऊ शकतो, कारण काय आपलंच गाव आहे, आपलंच रायगडवासी आहेत, आपल्या रायगडचं नाव चांगलं व्हावं अतिशय अतिशय हेत आहे, त्यासाठी आम्ही लगेच मंजूर केले आणि आम्ही आता आज एक वर्षानंतरही आम्ही त्यांना आज सुपूर्त करत आहोत. त्यांनी त्याचा चांगला वापर करावा. याचं तसंच आम्ही अजून देखील सांगतो की अजून देखील जर CSR मध्ये जर चांगले उपक्रम असतील तर जसं आम्ही मगाशी सांगितलं की वाकीला देखील आम्ही एक धरण बांधून दिलं, त्या धरणाचा चांगला उपयोग त्यांना होतो. तर विनती ऑर्गॅनिक्स ॲज अ विनती ऑर्गॅनिक्स म्हणतो तर आम्ही फार चांगली कामं CSRच्या माध्यमातून करत असतो. त्याचा कुठलाही आमचा दुसरा हेतू नसतो. आम्ही CSR आणि लोकांना सेवा आणि लोकांची मदत आणि त्याच्यावर कंपनीचे वाढणार त्यांचे संबंध ह्या सगळ्या गोष्टीने आम्ही हे चांगले उपक्रम निश्चित राबवत असतो. जर कोणाकडे काही चांगले उपक्रम असतील तर ते निश्चितच आमच्या इथे आम्ही फुल ना फुलाची पाकळी या स्वरूपात आम्ही याच्यापुढे पण करत राहू.
खरं म्हटलं तर ह्याची खूप अत्यंत गरज त्या परिसरातील लोकांना होती आणि ती आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागणीनुसार विनती कंपनीकडून जी आपल्याला ॲम्ब्युलन्स मिळाली आहे, खरोखर अतिशय चांगली गोष्ट या कंपनीने आपल्यासाठी केलेली आहे. मी कंपनीचं धन्यवाद मानतो आणि आमच्या विभागाला जी सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे, खरोखर अतिशय चांगला उपक्रम या पद्धतीने राबवलेला आहे. ह्याच्या अगोदरच ही ॲम्ब्युलन्स ॲक्च्युली अवेलेबल व्हायला पाहिजे होती, परंतु ती झाली नव्हती, पण आज झाली. आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे त्या परिसरातील लोकांना आणि म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ आज एवढ्या लांबून इथे ती घेण्यासाठी आलेलो आहोत. मी पुन्हा एकदा कंपनीचं अभिनंदन करतो विभागाच्या वतीनं. धन्यवाद.